एका सव्वीस वर्षीय विवाहित महिलेला मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून लग्नाचे आमिष दाखवून तुळजापूर येथील एका लॉजवर शारीरिक अत्याचार केला. तसेच तुझ्या नवऱ्याचे हातपाय तोडतो आणि त्याला जीव मारतो असे म्हणून धमकी दिल्याप्रकरणी अत्याचारासह जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार पीडित महिलेला आरोपी यांनी मी तुझ्यावर प्रेम करतो असे म्हणून आपण दोघेही लग्न करू असे सांगून दिनांक दोन मे रोजी तुळजापूर शहरातील एका लॉजवर घेऊन लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर शारीरिक अत्याचार केला. तसेच पीडित महिलेला आपल्यामध्ये जे झाले आहे ते आपल्या कामाच्या ठिकाणी कोणालाही सांगायचे नाही, जर तू सांगितले तर तुझ्या नवऱ्याला सांगतो अशा प्रकारची धमकी दिली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सदर पीडित महिला ही आपल्या कामाला आल्यानंतर आरोपीने पुन्हा एकदा तुळजापूर येथील लॉजवर जाऊ असे म्हणाला. तेव्हा पीडित महिलेने मला कुठेही जायचं नाही असे सांगितल्यावर आरोपीने पीडित महिलेला तू जर माझ्यासोबत तुळजापूर येथील लॉजवर आली नाही आणि तुझ्या नवऱ्याला सोडलं नाही तर तुझ्या नवऱ्याचे हातपाय तोडतो आणि जीव तुला जीवे मारतो, तुझ्या घरी येऊन धिंगाणा घालतो आणि कामाच्या ठिकाणी सर्वांना सांगून तुझी नोकरी घालवतो अशा प्रकारची पीडित महिलेला धमकी दिली. या प्रकरणी सव्वीस वर्षीय पीडित महिलेने तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिनांक एकोणतीस जुलै रोजी दिलेल्या तक्रारीवरून संबंधित आरोपीच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणचाळीस ऑब्लिक चोवीस कलम तीनशे शहात्तर पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर हे करत आहेत. शहरात अनेक लॉज असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून किंवा प्रेम जोड जोडप्याकडून कोणत्याही प्रकारची ओळख केली जात नसून नसून खुल्या पैशासाठी लॉज रूम भाड्याने दिले जात आहे. तसेच अनेक शहरातील लॉजवर वेश्या व्यवसायासाठी रूम हे भाड्याने दिली जात असल्याची चर्चा नागरिकातून व्यक्त होत आहे. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज.